आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणम इथं शारीरिक संबंध ठेवताना महिलेची विचित्रपणे हत्या करण्यात आली होती. हत्येमागे जे कारण होतं ते ऐकून तुम्हालाही धक्का बसेल. जिल्ह्यातील भीमिली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील रस्त्यालगतच्या फॉर्च्यून लेआउटमध्ये 2 मे रोजी एका अर्धवट जळालेल्या महिलेचा मृतदेह आढळला. महिलेचा चेहरा इतका जळाला होता की मृतदेह ओळखणं कठीण झालं. पोलिसांनी पुरावे गोळा केले. चेहरा ओळखता येत नसल्यानं पोलिसांनी गुलाबी टॉप आणि उंच टाचाच्या सँडल घातलेल्या मुलीचे फोटो काढले आणि सर्व पोलीस ठाण्यांना पाठवले. हरवलेल्या व्यक्तीच्या तक्रारीबाबत चौकशी करण्यात आली. पोलिसांनी मृत महिलेचा कॉल डेटा तपासला. त्यानंतर महिलेची ओळख मधुरवाडा येथील मलिका ओलाशा परिसरातील रहिवासी व्यंकटा लक्ष्मी अशी झाली. पोलिसांनी परिसरातील CCTV कॅमेरे तपासले असता असं दिसून आलं की मृत महिला एका व्यक्तीसोबत एक दिवस आधी तिथं आली होती. चौकशी केली असता त्या व्यक्तीची ओळख क्रांतिकुमार अशी झाली. जेव्हा त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली तेव्हा सत्य समोर आले. त्यानं हत्येचा गुन्हा कबूल केला. विजयनगरम नगरातील डेनकाडा येथील व्यंकटा लक्ष्मीच्या पतीचा मृत्यू 10 वर्षापूर्वी झाला होता. व्यंकटा लक्ष्मी मधुरवाडा इथं आपल्या दोन मुलांसह SF 4 block क्रमांक 121 राजीवगृह मलिका वसा इथं राहत होती. आरोपी क्रांतिकुमार हा ओडिसातील रायगड जिल्ह्यातील केम्पोलिगाम येथील रहिवासी आहे. क्रांतिकुमारनं पहिल्या पत्नीला सोडून दुसरं लग्न केलं होतं. त्याची पहिली पत्नी आणि मुलं ठागरा पुलवासा इथं राहतात. त्यानं 4 वर्षापूर्वी आपल्या दुसऱ्या पत्नीला राजीव गृहकल्प येथील एका घरात शिफ्ट केलं होतं. व्यंकटा लक्ष्मी क्रांतिकुमारच्या दुसऱ्या पत्नीच्या शेजारी राहत होती. यामुळे आरोपी आणि व्यंकटा लक्ष्मी यांचा परिचय झाला. हळूहळू त्यांची मैत्री आणि नंतर त्यांचे प्रेमसंबंध सुरू झाले. जेव्हा क्रांतिकुमारच्या दुसऱ्या पत्नीला त्याच्या व्यंकटा लक्ष्मीशी असलेल्या प्रेमसंबंधाची माहिती मिळाली तेव्हा तिनं क्रांतिकुमारशी भांडण केलं. त्यानंतर आरोपीनं आपल्या दुसऱ्या पत्नीला त्या कॉलनीतील दुसऱ्या ब्लॉकमध्ये शिफ्ट केलं. क्रांतिकुमारच्या पहिल्या पत्नीलाही त्याच्या व्यंकटा लक्ष्मीशी असलेल्या प्रेमसंबंधाची माहिती होती. दोन्ही पत्नींच्या दबावामुळे क्रांतिकुमारनं कोणत्याही परिस्थितीत व्यंकटा लक्ष्मीपासून सुटका मिळवण्याची योजना आखली. शारीरिक संबंध प्रस्थापित केले. यानंतर आरोपी क्रांतिकुमारनं 1 मे रोजी रात्री 8 वाजता व्यंकटा लक्ष्मीला फोन केला आणि तिला बाहेर फिरायला जाण्याची विनंती केली. त्यानंतर दोघं बाईकवरून निघाले. दोघे फिरले, नूडल्स आणि आईस्क्रीम खाल्लं, कॉफी प्यायली. त्यानंतर मध्यरात्रीच्या सुमारास आरोपीनं व्यंकटा लक्ष्मीला शारीरिक संबंधासाठी तयार केले आणि तिला फॉर्च्यून लेआउटमध्ये नेलं. तिथं जेव्हा व्यंकटा लक्ष्मी झोपली होती तेव्हा त्यानं सोबत आणलेल्या चाकूनं तिचा गळा कापून तिची निर्घृण हत्या केली. त्यानंतर त्यानं तिच्या गळ्यातील दागिने आणि कानातले काढून आपल्या खिशात ठेवलं. योजनेनुसार त्यानं सोबत आणलेल्या बाटलीतील पेट्रोल व्यंकटा लक्ष्मीच्या चेहऱ्यावर ओतले. त्याला आग लावली आणि तो घटनास्थळावरून पळून गेला. पोलिसांनी हा खटला अवघ्या 6 तासात सोडवला आणि आरोपी क्रांतिकुमारला अटक केली.